मंडळी, कामामुळे व्हिडिओ करायला वेळच नाही मिळत, तर म्हटलं आज Mini vlog करूया, म्हणून असा उभा व्हिडिओ शूट करतोय. तर छोटासा व्हिडिओ होणार आहे आज. झाली आंघोळ?
माझी पहिली.
आई पहा इकडे सकाळी सकाळीच भाकऱ्या करते. ही पहा उठली आता मांजर. हे जा आंघोळ कर जा. तर इकडे मस्त भाकरी तयार आहे नाचणीची आणि सोबत टोमॅटोची ही घरी बनवलेली चटणी किंवा टोमॅटोची म्हणा भाजी. तिकडे पहा पप्पा तयार झालेत बाजारात जायला. तर कामावर जायला थोडा वेळ आहे, त्याच्या आधी आज आहे आठवडा बाजार. तर आठवडा बाजारात जायचं आहे, बाजार करायचा आहे आणि मग ऑफिसला जायचं आहे. आणि डबा दिलाय बायकोने, काय आहे डब्यात ते आता दाखवतो तुम्हाला दुपारी.
आणि हा डबा.
तर पप्पांना म्हटलं उरलेला बाजार करा, तोपर्यंत माझं एक अकाउंट ऑफिसला काम होतं तर ते करण्यासाठी आलोय, तर ते करतो आणि पटकन जातो. तर मंडळी आलोय मी ऑफिसला आणि हे आहे माझं ऑफिस, ब्रांच ऑफिस, पाहू शकताय. किती तीनशे. आता जेवणाची वेळ झाली आहे माझी, दाखवतो तुम्हाला. डाळ भात, सकाळचीच भाजी. तर थोड्या वेळेसाठी इकडे कॅमेरामॅन बनली होती भाग्यश्री. तर ही आहे आमच्या शेजारचं बीओ आहे, कोतापूर बीओ. तर आपल्या इथे टी बी बॅग येते, ट्रान्झिट बॅग येते. तर कोतापूर बीओची बॅग आपल्या इथे येते आणि मग ती घेऊन जाते. तर ही ए बी पी एम आहे आणि हे आमचे ए बी पी एम जे काय इकडे बघा, हे बघा, हे आमचे ए बी पी एम. चला आता ही तिची बॅग घेऊन तिच्या ऑफिसला जाईल. बाय. ए बी पी एम म्हणजे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्तर आणि माझी पोस्ट आहे B P M, branch post master. तर ए बी पी एमला फील्डवर्क असतं आणि म्हणजे पत्र वगैरे वाटायला लागतात जे काय असतील ते, आणि बी पी एमला पण थोडं फील्डवर्क करावं लागतं. तर आलोय मी आता नारायण थोटम यांच्या दुकानात आणि इकडे त्यांना हे क्यू आर द्यायचं आहे, त्यासाठी ते इश्यू करायचं आहे. तर आपलं हे ॲप आहे, तर त्याच्यामध्ये मर्चंट सर्व्हिसमध्ये जाऊन आपण लगेच त्यांना हे क्यू आर इश्यू करून देऊयात. तर क्यू आर कोड लावला इकडे, डाक पे, पेमेंट करून बघतो.
चला, स्कॅन लगेच पटकन स्कॅन झाला. वीस रुपये झालेलं आहे पेमेंट. लगेच आपण चेक करूया आलेत का. वीस रुपये रिसीव्ह झालेत, तर सक्सेसफुल झालेलं आहे. चला येतो. तर ही आपली खांबलाजी, हे घे. आणि इथेच Post office आहे आपलं, हे बघा इथे. तर चला आता आपलं उरलेलं काम करूया, डे एंड करायचं आहे. आजी चल येतो. इथून दूध घेतो आम्ही, तर अर्धा लिटर दूध सांगितलंय. आलंय आपलं दूध. चला thank you, bye. तर बायकोने इकडे मस्त पंचपक्वान बनवलंय आणि स्पेशल याच्यामध्ये खीर, शेवयाची खीर, ज्यासाठी दूध आणायला सांगितलं मला. हम्म, एक नंबर. आणि लास्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच कमेंट येत होत्या, त्याच्याबद्दल काय सांगशील?
असं काही नाही <laughs> गुड न्यूज वगैरे.
हा, थोडासा गैरसमज तयार झालाय, तर गुड न्यूज वगैरे असं काय नाही. तर बस आजचा हा Mini vlog इथेच संपूया. पोस्ट ऑफिस बद्दल काय माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की विचारा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.